सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आषाढी अमावास्या 24 तारखेला आहे. पूर्ण आषाढ महिना आपण काही ना काहीतरी उपाय किंवा सेवा करत असतो. अगदी वर्षभर काही ना काहीतरी उपाय सेवा करतो, कारण तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक व्यक्तीला रोजच्या जीवनात पैसा इतका महत्त्वाचा आहे की प्रत्येक गोष्ट, जवळजवळ प्रत्येकच गोष्ट घेण्यासाठी पैशाचा वापर करावा लागतो. आणि रोजच्या जीवनात जगण्यासाठी महागाई इतकी असल्यामुळे पैसे कितीही असले तरी ते कमी पडतात आणि कुठून आणि कुठून तरी रोजच्या रोज पैसा यायला पाहिजे ह्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. हाच प्रयत्न आपण कायम करत राहायचा आणि करावा लागेल. तर कधी कधी काय होतं, आपण भरपूर कामं करत असतो, परंतु त्या कामाला नशिबाची जोड मिळत नाही, साथ मिळत नाही आणि केलेलं काम मात्र आपलं फलदायी ठरत नाही, त्याचं सक्सेस होत नाही आणि त्यामुळे आपण त्रस्त होतो. आपण विचार करतो, प्रत्येक कामात मला का बरं यश मिळत नाही. ह्या यशाची प्राप्ती करून घेण्यासाठी 24 तारखेला जी अमावास्या आहे, आषाढी अमावास्या, त्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक अशी सेवा किंवा उपाय ज्याला म्हणता येईल असं करायचं आहे, ज्याने आपल्या घरात माता लक्ष्मी कायमची स्थिर राहील. आपल्या घरात ज्या वेळेला माता लक्ष्मी स्थिर होते त्यावेळेला खरंच आपल्या घरात पैशाचा पाऊस पडतो. आपण जे पण कुठलं काम पैशांसाठी हातात घेतो ते प्रत्येक काम पूर्ण होत असते, कारण माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्या घरात भरभरून, आपल्या डोक्यावर भरभरून मिळत असतात. त्यामुळे प्रत्येक कामात यशप्राप्ती आपल्याला होत असते आणि ही यशप्राप्ती करून घेण्यासाठी 24 तारखेला एक असा उपाय किंवा अशी सेवा करायची आहे ज्याने आपल्या प्रत्येक कामात यश आपल्याला मिळणार आहे. अमावास्येच्या दिवशी, कुठलीही अमावास्या असू द्या, त्या दिवशी स्नान दान ह्या गोष्टीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे ह्या दिवशी स्नानाला आणि दानाला महत्त्व असल्या कारणाने आपण जिथे कुठे जवळच नदी असेल तिथे अगदी जाऊन पटकन स्नान करून आलात तरीही चालेल. आणि दान अशा व्यक्तीला करा जिथे दानाची अत्यंत गरज आहे, अशाच व्यक्तीला दान करा. आता पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळच्या टायमाला आपल्याला असा उपाय करायचा आहे. आपल्या घरातूनच तिळाचं तेल आपल्याला भरून एक दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 5 प्रकारची मिठाई आपल्याला घ्यायची आहे. तिथे जाऊन कापूर आणि हळद कुंकूसुद्धा सोबत घेऊन जायचं आहे.
सोबतच आपल्याला दूध आणि पाणीसुद्धा घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, दूध आणि पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी घाला. त्यानंतर तिथे कापूर जाळा. कापूर जाळल्यानंतर तुम्ही नेलेलं जे एक दिवा आहे तो दिवा तिथे प्रज्वलित करा. तो दिवा प्रज्वलित झाल्याच्यानंतर एखाद्या पानावर तुम्हाला तिथेच 5 प्रकारची मिठाई अर्पण करायची आहे. 5 प्रकारची मिठाई अर्पण केल्याच्या नंतर तुमच्या मनात जी पण कुठली इच्छा आहे ती इच्छा पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला बोलून दाखवायची आहे. तुम्हाला माहिती आहे, पिंपळाच्या झाडात ब्रह्म, विष्णू, महेश या तिघांचा वास असतो, परंतु अमावास्येच्या दिवशी माता लक्ष्मीचा तिथे वास असतो. त्यामुळे अमावास्येच्या दिवशी आपल्याला ह्या सर्व गोष्टी तिथे जाऊन करायच्या आहेत. त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातल्या इच्छा तिथे बोलून दाखवायच्या आहेत. तुमच्या घरात ज्या पण कुठल्या अडचणी आहेत त्या दूर होऊ द्यात आणि घरात माता लक्ष्मी कायमची स्थिर राहत्यात अशा प्रकारची तुम्हाला जशी कशी प्रार्थना करता येत असेल त्या पद्धतीची तुम्ही प्रार्थना करा आणि हा उपाय त्याच दिवशी अमावास्येच्या दिवशी करा. शिवाय त्याच दिवशी तुम्हाला एखाद्या मोकळ्या जागेत वडाचं किंवा पिंपळाचं झाड लावायचं आहे. त्या झाडाची व्यवस्थित काळजी घेता येईल ह्याची काळजी घ्या, कारण हे झाड ज्या वेळेला तुम्ही लावाल त्यावेळेला त्याला पाणी वगैरे व्यवस्थित द्या. पावसाळा चालू आहे, लवकरात लवकर हे झाड व्यवस्थित वाढ. ह्या उपायासोबत आपलं वृक्षारोपणसुद्धा होईल. तर आजचा छोटासा व्हिडिओ ज्याने तुमच्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील, तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.